माणिकबाबा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या विद्यालयातील सन 1998 आणि 99च्या इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा 27 वर्षानंतर थाटात संपन्न झाला. प्रथम विद्यार्थ्यांनी शाळेच्या गेटमध्ये माजी प्राचार्य संभाजी मोरे यांच्यासह सर्व गुरुजनांचे टाळ्यांच्या कडकडाटात गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. माजी क्रीडा शिक्षक कुटेसर यांनी मैदानावर विद्यार्थ्यांना रांगेत उभा करून उपस्थितांसह प्रार्थना घेतली आणि रांगेत कार्यक्रमस्थळी सर्वांचे आगमन झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्था अध्यक्ष सुभाषराव मोरे यांनी भूषवले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. माजी विद्यार्थी डॉक्टर लहू शेवाळे यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन करत कार्यक्रम पार पडला. माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हस्ते सर्व आजी माजी शिक्षकांचा सत्कार पुष्पगुच्छ आणि मानचिन्ह देऊन करण्यात आला. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेचे आणि शिक्षकांचे ऋण व्यक्त केले. अनेक वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणींना भेटल्याचा आनंदही व्यक्त केला. तर काही कविता आणि शालेय आठवणीतून टाळ्या मिळवल्या. हलक्या फुलक्या विनोदाने हसत खेळत कार्यक्रम रंगला आणि दिवसभर स्वच्छंद आनंदाची उधळण केली. प्राचार्य कुमटकर सर यांनी भूमितीचा जीवनाशी संबंध जोडत मार्गदर्शनपर विचार व्यक्त केले आणि टाळ्या मिळवल्या. तर विजय परदेशी सर यांनी शिष्याने गुरुला दिलेले हे मानचिन्ह आमच्यासाठी जागतिक पुरस्कारापेक्षाही लाख मोलाचे आहे, आम्ही तुमच्या स्वरूपात तू स्वतःला पाहतो असे मत व्यक्त केले. माजी प्राचार्य काळे GD सरांनी शाळेच्या प्रगतीचा आलेख मांडत जुन्या आठवणी सांगताना सर्व विद्यार्थ्यांचा शाळेला अभिमान आहे म्हणत सर्वांना शुभेच्छा दिल्या. सुभाषराव मोरे यांनी अध्यक्षीय भाषणात सर्वांचे कौतुक करत शाळेवर असेच प्रेम ठेवा अशी इच्छा व्यक्त केली आणि सर्व विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. ज्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी या जगाचा निरोप घेतला त्यांना सर्वांनी श्रद्धांजली समर्पित केली. या कार्यक्रमाला विजय शेवाळे, महादेव शेवाळे, सारंग तवटे, दीपक मस्तूत मुलाचे योगदान लाभले. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माजी विद्यार्थी दिगंबर शेवाळे यांनी केले आणि स्नेहभोजनानंतर कार्यक्रम समाप्त करण्यात आला.
आम्ही सर्वजण 1999 माणिकबाबा विद्यालय 10वीचे विद्यार्थी. आमचे शिक्षण, शालेय शिक्षण ह्या पूर्ण माणिकबाबा विद्यालयात झालेलं आहे. तर यामध्ये ह्या वडाच्या झाडाखाली पण आम्ही शिकलो.
हे या ठिकाणी खाली ऊन असेल, पाऊस असेल, अशा परिस्थितीमध्ये आमचं या ठिकाणी शिक्षण झालेलं आहे आणि खूप आमच्या बॅचमध्ये विद्यार्थी घडले गेले. इथं शिक्षण झालं, मंदिरामध्ये झालं. तुम्ही पाहिलं असेल की मंदिरामध्ये आम्ही दाखवले कुठं आम्ही शिक्षण झालं ती. अशा उघड्यावरती शिक्षण झालं आणि अशी प्रगती झाली. आमच्या बॅचमधली मुलं त्याच्या प्रयत्नानं पुढं चालून डॉक्टर, इंजिनियर, वकील, अधिकारी, राजकारणी असतील असे बरेच झाले. आमचे सभापती साहेबसुद्धा आमच्याच बॅचमध्ये होते.
हां.
तसेच अमरबाई मोरे उद्योगपती हे सुद्धा आमच्याच बॅचमध्ये घडलेले आहेत. आमचे डॉक्टर साहेब आज या भागामध्ये खूप समाजसेवा करतात इथं. असे बरेचसे आमचे विद्यार्थी याच झाडाखाली घडले गेले.
अच्छा.
या झाडाखाली घडलो. तसेच आम्ही ह्या मारुतीच्या मंदिरात सुद्धा घडलो होतं. ह्या मंदिरात पण काही दिवस आम्ही शिक्षण घेतलं, काही दिवस वर्ग आमच्या इथं भरले. आणि ते मोठं वडाचं झाड आहे, तिथं आम्ही बऱ्यापैकी आमचे खेळाचे तास व्हायचे आणि पीटीचे तास व्हायचे.
इथं शाळा किती सालाला हे झाली?
1989ची स्थापना शाळेची. शाळा विना अनुदानित होती.
हां.
विना अनुदानित असल्यामुळं शिक्षकांना सगळे म्हणजे असे पूर्ण असे बिना पगारीवरती शिक्षकांनी पण शिकवलेले आहे 5-7 वर्षाच्या 7 वर्षापर्यंत.
पगारी नाव
आणि शिक्षण पण असं त्यांनी शिकवले, म्हणजे पगार नसताना पण त्यांनी शिक्षकांनी पण खूप शाळेसाठी
तुमचा जो वर्ग होता,
एक्स्ट्रा तास घेऊन
कष्ट घेतलेले आहेत.
हां,
इथं जुन्या काळातल्या चावडीच्या 2-3 रूम होत्या, त्याच्यात आम्ही 9वी 10वीचं शिक्षण ह्या चावडीच्या रूममध्ये घेतलं.
एक्स्ट्रा तास.
आता त्याची पडझड झाली काळानुसार. तिथं आम्ही 9वी 10वीचं शिक्षण एक माळवदाच्या खोल्या होत्या 4-5, त्याच्यात आम्ही
तुमच्या वर्गातला जो स्टाफ होता तो किती बॅच होता विद्यार्थ्यांचा?
63.
मुली?
मुले 17 होते आणि मुलं 53-54 होते.
आणि आम्हाला एक यातून एक गोष्ट मिळाली की आमचं शिक्षण जे आहे मंदिरामध्ये झालं, त्यात एक आम्हाला एक असा एवढा एक फायदा झाला की आमच्या बॅचमध्ये अशी मुलं घडली गेली, संस्कार असे झाले त्याच्यामुळे की आमच्या इथला आज एवढी मुलं असताना 63ची बॅच असताना एकही विद्यार्थी व्यसनी नाही. हा एक त्यातला सर्वात मोठा गुण आम्हाला त्या मिळालेला आहे.
आणि बऱ्यापैकीच म्हणजे मुलं असे की स्वतःच्या पायावर उभा आहेत, कुठंतरी काहीतरी करतात, असं म्हणजे कुठं नाही काय असं करायची इच्छा नाही. प्रत्येक मुलगा काही ना काही उद्योगात आहे याच्यात.
प्रत्येक जण म्हणजे आपापल्या क्षेत्रात वेगवेगळे क्षेत्र आहेत प्रत्येकाचे, पण
10वीचा वर्ग चालू असताना रात्रीची शाळा होती. त्यावेळेस तिथं एक हातपंप होता.
त्याला मराठी स्टडी म्हणायची.
त्या हातपंपावर आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला सगळेजण गोळ्या मिळ्याने डबे खायचो आणि तिथं हातपंपावर आम्ही सगळेजण मस्त मजेत हात धुवून तिथं पाणी करून मस्ती करून डबे बिबे साफ करून परत आम्ही येऊन अभ्यासाला बसायचो.
ठराविक 10-15 वर्षाच्या काळानंतर ह्या शाळेचं स्थलांतर करण्यात आलं आणि ती शाळा थोड्याशा अंतरावर जाऊन नवीन ठिकाणी व्यवस्थित शाळा डेव्हलप होऊन त्याचं रूपांतर करण्यात आलेलं आहे.
स्थलांतर खालच्या शाळेत नव्या अशा इमारतीमध्ये रूपांतर झालं शाळेचं.
आणि शाळेचं नाव माणिक बाबा विद्यालय माणिक शेळगाव शाळेचं नाव होतं.
शाळेचं नाव काय होतं?
त्या शाळेत आम्ही सर्वजण घडलेलो आहेत. हे माझे सहकारी मित्र आहेत.
म्हणजे आमच्या वेळेस आणि आता खूप बदल झालेला आहे. त्यावेळेस अशी परिस्थिती, पण आज खूप शाळेमध्ये सुधारणा झाली, सुंदर बिल्डिंग झाली, वृक्षारोपण झालेलं आहे, खेळासाठी मोठं ग्राउंड आहे आणि त्यातमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी जे आहेत ते आज राज्य लेवलपर्यंत कला, क्रीडा, वाणिज्य अशा वेगवेगळ्या क्षेत्रातून खूप मुलं पुढे गेलेले आहेत.
हां. आता जी इथून शाळा आहे तर किती अंतरावर आता जी शाळा आहे?
एक 300-400 मीटर.
एक 300-400 मीटरवरती तिथं स्थलांतर झालेलं आहे
हां,
हां, काय इमारत वगैरे तिथं?
शाळेत.
इमारतीच बांध.
इमारत का बांधकाम झालेलं आहे तिथं, व्यवस्थित पद्धत शाळा आहे, कामं चालूच आहेत.
इमारतीचं बांधकाम झालेलं आहे. अजून इमारतीचं अजून नवीन बांधकाम पण असं होत आहे शाळेचं.
हां,
आता 12वीपर्यंत तिथं शाळेचं म्हणजे काम चालू आहे.
तिथं
5वी ते 12वीपर्यंत मुलं शिकतात तिथं आणि बऱ्यापैकी विद्यार्थी आत्ता सध्या जवळजवळ परांडा तालुक्यातील शेळगाव आपल्या या ग्रामीण भागात विद्यार्थी बऱ्यापैकी शेळगावमध्ये आहेत. 700 ते 800 विद्यार्थी आहेत आत्ता उपस्थित आहेत.
खेडेपाड्यातून येतं का?
खेडेपाड्यातून पांढरेवाडी, तोतरी असे बऱ्याच ठिकाणी, काळेवाडी, 10-12.
आसपासचे 7-8, 10-12 किलोमीटरवर अंतरावरून आता इथं शाळेसाठी येतात विद्यार्थी.
स्टार्ट.
मी मुख्याध्यापक, माणिकबाबा विद्यालय शेळगाव, कुमटकर पांडुरंग सुखदेव. तर या शाळेची जी प्रगती आहे, ह्या शाळेची स्थापना 1990ला झाली आणि 1990पासून ते आजतागायत ह्या शाळेचा आलेख जो आहे तो चढता आहे. आता माझ्या शेजारी मार्च 1999ची इयत्ता 10वीची बॅच आहे आणि ह्या बॅचची जर प्रगती पाहिली तर निश्चित वाखाणण्याजोगे आहे. सर्व गुणसंपन्न अशी बॅच, अष्टपैलू नेतृत्व असणारी अशी बॅच, ह्या बॅचमधून राजकारणी म्हणा आणि सभापती असतील किंवा इंजिनियर, डॉक्टर, वकील ह्या पद्धतीनं ह्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांना गगनभरारी असं उत्कृष्ट ध्येय ठेवून सर्वांची 63 पैकी 63 विद्यार्थी कुणी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये असेल किंवा अन्य क्षेत्रामध्ये असेल, सर्वांनी मिळून आपलं करिअर अतिशय चांगल्या पद्धतीनं घडवलेलं आहे. अगदी याच पद्धतीने 1990पासून ते आजतागायत 2025पर्यंत ह्याच पद्धतीनं सर्व बॅचचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तुंग प्रगती घेऊन, भरारी घेऊन शाळेचं, गावाचं नावलौकिक करतात. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाचं देखील त्यांनी नाव उज्ज्वल केलेलं आहे. निश्चित ह्या सर्व बॅचच्या मुलांसाठी शाळेतर्फे, विद्यालयातर्फे आणि सर्व विद्यार्थ्यांतर्फे मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि तुमचं उज्ज्वल भविष्य अतिशय आनंदाचं, सुख समृद्धीचं जावो अशी एक विद्यालयाचरणी एक प्रार्थना करतो आणि अशीच सर्व विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी अशी एक प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो. आणि
प्रतिनिधी हारून शेख.